Hello friends, good morning. कसे आहात सगळे? I hope की तुम्ही सगळे स्वस्त आणि मस्त राहणार. तर असेच माझे व्हिडिओज वगैरे पाहत राहा असं म्हणत मी आजच्या vlog व्हिडिओला सुरुवात करत आहे. काय ना, मी आता एस पी चॅलेंज घेतलेला आहे, तर हा एस पी चॅलेंजचा तिसरा दिवस आहे आणि हा टॉ टॉपिक म्हणजे हा विषय आजचा vlog कशावर आहे ते तुम्हाला माझा थंबनेल पाहून तुम्हाला समजलं असेल की काय आहे ना की आयुषी बघा किती हसत आहे ना, तर ती का हसत आहे माहिती आहे का? कारण ना काल मी परवा दिवशी एक म्हणजे एक पाच सहा सात आठ एक आठवडा तरी झाला असेल, एक मी रील्स केला होता, तर तो तिला माहीत नव्हता हा ड्रेस करून घालून मी केले होते. तर ती तेव्हा बाहेर गेली होती ना उशीर उशिरा, मग ती आल्यानंतर सुद्धा मी दाखवले नव्हते. तर परवा दिवशी सकाळी मी तिला दाखवले, तर ती पाहून तिच्या फ्रेंडसोबत ती भरपूर हसत आहे. आणि काय झालं ना, इथं आयुषीचे कझिन ब्रो आहे ना, तर त्यांनी इथे आमच्या घरी राहत नाही, ते वेगळ्याकडे राहतात ना, तर तो इथे गावात त्याला बड्डे करून घ्यायचा होता, तर तो आमच्या घरात बड्डे करून घेतला. तर इथं पाहू शकता शकता सगळे छोटे गँग आहेत इथे, सगळे ब बड्डे केक सगळं कट करून झाल्यानंतर त्यांनी चिवडा वगैरे खात आहेत. तर आमच्या आयुष्याला असं सगळं मुलं किंवा घरात माणसं येणं म्हणजे तिला खूप आवडतं, तिला लोकांमध्ये खूप रमतं तिला. मग ते सगळं का झालं आणि काय झालं ना, रात्री अचानकच तिला कान म्हणजे कान दुखू लागलं, का माहीत नाही. तर मला तर इतकं रडू आलं ना काल रात्री सांगते, कारण काल का काल रात्री आहे ना ती वट्ट झोपलीच नाही. काय झालं तर तिला सर्दी वगैरे जर आलं ना तर तिचं कान दुखणं ते लहानपणीपासूनच आहे. तर आम्ही कुठं खूप दूरवर असे दवाखान्यात वगैरे सगळं दाखवलेलं आहे तिला, म्हणजे असं का होतं तिला, तर सगळीकडे म्हणजे ते काय आन्सर असंच आलं की तिला जर सर्दी वगैरे झालं तर मग तिला कान कंपल्सरी ते दुख दुखणारच. मग त्यावर त्याने औषधं वगैरे दिले होते. तर काय झालं ना, कानात घालायचा तो एक ड्रॉप संपलेला होता, तर फक्त त्याला औषध ते काय काल रात्री म्हणजे ते दुखणं कमी झालं नाही. मग काय झालं, ती काल रात्री काय झोपलीच नाही म्हणा तिनं, फक्त सकाळी एक अर्धा तास तेवढं झोपली. मग त्याच्यानंतर ती उठून आतमध्ये आली, मम्मा काय करायला लागलीस म्हणून. तर काय झालं, खूप दिवस झालं आप्पे केली नव्हती, तर आज सकाळी जे तिला आप्पे पण आवडतात, मग ती खाईल, मग तिचा थोडं दुःख म्हणजे तिचं जे काही आता दुखणं आहे ते कानातलं ते थोडं विसरेल म्हणून मी काय केलं तर आप्पे करायचं ठरवून तिला रात्री खूप कान दुखणं वगैरे चालू होतं ना, मग सकाळी ड्रॉप वगैरे आणणार होतो आम्ही, पण काय झालं ना, काल रात्री तिला खूप दुख कान दुखत होतं म्हणून काल आम्ही रात्री हॉस्पिटलला पण जाऊन आलो इथं. तर ते तिथे ते डॉक्टर नव्हते, तर जे कोणी म्हणजे ते नर्स वगैरे होते, तर त्यांनी जे तो तात्पुरता ट्रीटमेंट दिलेला आहे. तर आम्ही परत आज जाणार आहे तिला हॉस्पिटलला घेऊन. तर ती आता थोडं ते ते आता दुखणं कमी झालेलं आहे. तिला मीठ आणि ते दूध वगैरे ते उकळून थोडंसं ते कानात घालतात, त्याचं सगळं घातलं मी. मग तिला आता थोडा आराम वाटते. तर ती बसून आता माझ्यासोबत आप्पे खात आहे. काय झालं ना, तर सकाळी सकाळी मला सकाळी ना लवकर अप्पे खायचं झालं नाही, कारण काय ना आईचीचं रडणं वगैरे बघून बघून मला पण खूप त्रास झाला होता आणि तिला रात्रभर मी मांडीवर घेऊनच बसले होते ना, तर त्यासाठी आता काय झालं ना, तर सकाळी तिला आप्पे आवडत होते म्हणून स घरातल्या सगळ्यांना मी लवकर लवकर सगळं अप्पे वगैरे सगळं करून दिले. माझं काम खूप उशीर झाला आणि मी खाल्ले पण होते अप्पे. तर आता तर आता वेळ झालेला आहे ते साडेदहा पावणे अकरा वगैरे झालेला आहे. मला सगळं काम वगैरे आवरून म्हणजे हे खावं म्हणजे वेळ झाला. तेवढ्यात आयुषी पण आली म्हणून मी गरमागरम मी आणि आयुषी तिथंच घालत ते आप्पे खात होतो. तर तिला खूप खूप रडली ती काल रात्रभर. काय आहे ना, मी मम्मी म्हणजे लोक मी छोटे वगैरे असताना मम्मी माझी खूप काळजी वगैरे करायची, काहीतरी झालं तर मग मी एवढं काही करतेस कसं मी म्हणायची. पण मी जेव्हा मोठी होऊन आई झाली ना, तर तेव्हा मला समजलं की म्हणजे आई पण किती मोठं ते हे असतं, म्हणजे किती काळजी किती प्रेमाचं ते अमोल एक रिश्ता रिश्ता असतं. तर ते मला आत्ता आता कळत आहे. कारण काय ना, आयुषीला जरा काही झालं ना तरी खूप खूप वाईट वाटतं. आणि काय ना, आयुषी आम्हाला तीन चार लग्नाच्या चार पाच वर्षानंतर ती आम्हाला जन्माला आली ना, तर आमच्या घरात ती एकटीच खूप लाडकी आहे आणि सर्वांची खूप आवडती, अख्ख्या गावाचीच आवडती आहे असं बोललं तरी पण काय ती हे होत नाही. कारण तिला ती जेव्हा जन्मली ना तेव्हापासून माझं सगळं चांगलंच होत आलेलं आहे. तर ती माझ्या आयुष्याची एक खूप मोठी ते काय गॉड गिफ्ट असं म्हणू शकते मी. तर ते सगळं झालं. आता काय ना, आप्पे वगैरे सगळं खाऊन झाल्यानंतर अजून सगळे माझे काम पण आवरून सगळे काम पण आवरायचे आहेत. तर आयुषीला मी भरभर आता खाऊ घालते. त्याच्यानंतर थोडं दवाखान्याला जाऊन येणार आहे. मग दवाखान्याला जाऊन आल्यानंतर मग काय आहे ना, तर मला अजून रील्स वगैरे बनवायचे आहेत. तर काय आहे ना, इथं घरी अजून जास्त मी यूट्यूबवरती वगैरे रील्स वगैरे बनवते असं हे नाही ना. आणि सगळ्यांनी इथं सगळं असं वेगळंच वाटतं काहीतरी. मग त्यांनी घरात कोण नसतानाच मला बरं वाटतं, मग तेव्हाच मी रील्स किंवा व्लॉग्स वगैरे जे काय हे आहे ते सगळं मी करत असते. मला आता काय आहे ना, काय झालं तरी पण हा यूट्यूबवरून मला जायचंच नाही आहे. कारण काय आहे ना, आता कित्येक वर्ष दोन तुम्हाला सांगितलं मी आधीच, आता दोन तीन वर्षापूर्वी एक मी व्हिडिओ वगैरे अपलोड करायचे, पण इथल्या लोकांमुळं म्हणजे मुळे मी त्यासाठी ते व्हिडिओज वगैरे सगळं डिलीट केलं. तेव्हा मला पण मला खूप वर्षापासून माझ्या यूट्यूबची मला छंद आवड आहे. ह्या म्हणजे कसं तरी करून एक माझं एक ते काय म्हणतात viral वगैरे व्हावं वगैरे असं मला खूप इच्छा आहे. तर काही पण होऊ दे, मी आता एस spchallenge जे घेतलेलं आहे ते पूर्ण म्हणजे तीस एकतीस दिवसाचा तो चॅलेंज आहे, dealyvlog वगैरे अपलोड करायचा. तर मी कंपल्सरी काही पण होऊ दे, काही पण म्हणजे कामं असू दे, काही पण ते हे असू दे, पण मी प्रत्येक दिवस मी vlogs टाकतच जाईन.